नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी विजय मंडलिक तुमच्यासाठी रेल्वेचे नवीन नवीन अपडेट घेऊन येणार आहे. 17 सप्टेंबर रोजी आपल्या अहमदनगर ते बीड या मार्गावर जाणारे रेल्वे आपल्यासाठी आपल्या डेमो रेल्वे चालू होणार आहे. मग ती रेल्वे आपल्यासाठी कोणत्या ठिकाणी किती वेळामध्ये येणार आहे याची सविस्तर माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. माझं नाव विजय मंडलिक रायमोहा. माझ्या यूट्यूब चॅनलला जे नवीन असतात ते सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण पाहणार आहोत की 17 सप्टेंबरला नेमकं काय होणार आहे. 17 सप्टेंबर ही बीड आणि अहमदनगर या ठिकाणी जे डेमो चाचणी होणार आहे, जे डेमो रेल्वे येणार आहे, त्याची सविस्तर माहिती तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तरी पण तुम्ही किंवा तुमचे मित्र कंपनी जे कोणी या चॅनलवर नवीन असताल तर त्यांना विनंती आहे की आपण या चॅनलवर रेल्वेचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी तयार राहा आणि आपल्यासाठीच घेऊन येत आहोत रेल्वेची नवीन नवीन अपडेट. आता मित्रांनो, 17 सप्टेंबर रोजी अहमदनगर ते बीड या रेल्वे मार्गावरील डेमो चाचणी डेमो रेल्वे येणार आहे. तर डेमो रेल्वे कोणत्या ठिकाणाहून किती निघणार, अहमदनगरहून किती वाजता निघणार, मधले जे स्टॉप आहेत विघनावाडी असेल, रायमोहा असेल, नवगण राजुरी तसेच बीड या ठिकाणी कोणत्या वेळेला कुठं रेल्वे थांबणार आहे किंवा कुठं रेल्वे येणार आहे, कोणत्या वेळेत कोणत्या ठिकाणी येणार आहे याची सविस्तर माहिती मी तुमच्यासाठी देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या रेल्वेचा अपडेट कळेल. आणि जर तुम्हाला अहमदनगरहून कुणी येणार आहे, बीडला येणार असेल तर तुम्ही या रेल्वेच्या मध्ये बसून तुम्ही बीडपर्यंत येऊ शकता. किंवा कुणाला जर जायचं असेल, कुठं अहमदनगरला जायचं असेल, या आता सध्याचं अहिल्यानगर असं म्हटलं जातं, पण अहमदनगर हे या आवाजाकडे थोडं लक्ष असू द्या. कारण की काय, जर तुम्हाला अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरहून बीडला यायचं असेल तर बीडला येण्यासाठी तुम्हाला डेमो चाचणी, डेमो जी गाडी आहे त्या डेमोच्या गाडीमध्ये तुम्ही येऊ शकता. अहमदनगरहून निघलेली गाडी बीडला किती वाजता येणार आहे आणि बीडला आलेली गाडी पुन्हा अहमदनगरला किती वाजता जाणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि नक्की पहा. तर तुम्हाला सांगतो, ट्रेन येणार आहे, रेल्वे येणार आहे. ट्रेन क्रमांक आहे 71441. या ट्रेनचा क्रमांक आहे 71441, अहमदनगर बीड डेमो असे या गाडीचं नाव आहे. स्टेशन मंजूर वेळा विभाग अहमदनगर डी सकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी अहमदनगरहून गाडी निघणार आहे. सकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर इथून गाडी निघणार आहे. नारायणडोह 7:30 ते 7:31 या वेळेमध्ये नारायणडोहला गाडी राहणार आहे. तसेच लोणी गाव आहे, नवीन लोणी, त्या लोणीमध्ये 7:51 ते 7:52 या वेळेमध्ये गाडी तिथं 7:51 ते 7:52 ह्या वेळेमध्ये लोणीमध्ये गाडी येणार आहे. आणि त्याचप्रमाणे पुढचा स्टॉप आहे सोलापूरवाडी. तर सोलापूरवाडीमध्ये 7:11 ते 8:12, 8:11 ते 8:12 या वेळेमध्ये ती गाडी येणार आहे. त्याचप्रमाणे धानुरा, धानुरा जे गाव आहे ते धानुरामध्ये 8:30 वाजता येणार आहे, म्हणजे 8:30 ते 8:31 या वेळेमध्ये धानुऱ्यामध्ये येणार आहे. तसेच त्याच्या पुढचा स्टॉप आहे रेल्वे स्टॉप कडा, ते कड्यामध्ये येणार आहे 8:37 ते 8:38 या वेळेमध्ये, 8:37 ते 8:38 या वेळेमध्ये. त्याचप्रमाणे आष्टी, आता आष्टी नवीन आष्टी स्टॉप आहे, त्या आष्टीच्या स्टॉपवर गाडी येणार आहे. त्या आष्टीच्या स्टॉपवर तुम्हाला सांगतो किती वाजता गाडी येणार आहे, 8:56 ते 57 मिनिट, 56 ते 57, 8:56 या वेळेमध्ये ती आष्टीला येणार आहे. त्याचप्रमाणे आष्टीचा स्टॉप झाल्यानंतर पुढचा स्टॉप आहे वेताळवाडी. तर वेताळवाडीच्या स्टॉपवर 9:09 गाडी येणार आहे. त्याचप्रमाणे हातोलाचा स्टॉप आहे, हातोला, वेताळवाडी हातोला 9:09 आणि 9:10 असे या स्टॉपचा वेळ आहे. त्याचप्रमाणे वेताळवाडीला 9 वाजून 9 ते 10 मिनटं आणि त्याचप्रमाणे हातोल्याला 9 वाजून 24 मिनटं, हातोल्याला 9 वाजून मिनटं ते 25 मिनटं या वेळेमध्ये ती गाडी तिथे येणार आहे. मग त्याचनंतर पुढचा स्टॉप आहे हातोल्यानंतर अंमळनेर भांड्याची. अंमळनेर भांड्याची म्हणजे या गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्या ठिकाणी भांड्याचं अंमळनेर म्हणून ओळखलं जातं. अंमळनेर भांड्याचे या ठिकाणी बरोबर 10 वाजता, अंमळनेर या ठिकाणी बरोबर 10 वाजता गाडी येणार आहे, हे लक्षात असू द्या मित्रांनो. त्याचप्रमाणे अंमळनेर भांड्याचं झाल्यानंतर पुढचा स्टॉप आहे जाटनांदूर. जाटनांदूरमध्ये 10:26 ते 10:27 या वेळेमध्ये रेल्वे येणार आहे, म्हणजे डेमो येणार आहे. त्याचप्रमाणे जाटनांदूर झाल्यानंतर पुढचा स्टॉप आहे विघनवाडी. विघनवाडी म्हणजे शिरूर कासार तालुक्याच्या स्टॉपच म्हणायचं. ते विघनवाडीमध्ये 10:57 ते 10:58, म्हणजे 10:57 ते 10:58 या वेळेमध्ये गाडी विघनवाडीच्या स्टॉपला येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, विघनवाडीचा स्टॉप झाल्यानंतर रायमोहा, तुम्ही ऐकत आहात हे रायमोहा. मी सध्या रायमोच्या रेल्वे स्टॉपवर उभा आहे आणि रायमोच्या रेल्वे स्टेशन रायमोमध्ये 11:36 या वेळेमध्ये रेल्वे येणार आहे. 11:36 ते 11:37 या वेळेमध्ये रायमोमध्ये येणार आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. त्याचनंतर बीडचा जो स्टॉप आहे त्याच्यानंतरचा अलीकडचा स्टॉप म्हणजे नवगण राजुरी. आता या ठिकाणी 11:36 ते 11:37 रायमोमधून निघाल्याच्या नंतर गाडी पुन्हा जाणार आहे नवगण राजुरी येथे. तर नवगण राजुरी या ठिकाणी गाडी जाणार आहे किती वाजता, 11:39 ते 40 या वेळेमध्ये, 11:39 ते 40 या वेळेमध्ये नवगण राजुरी या ठिकाणी गाडी जाणार आहे. तर त्यानंतर तो स्टॉप झाल्याच्या नंतर शेवटचा स्टॉप म्हणजे बीडचा स्टॉप आहे. आता बीडमध्ये गाडी 12:30ला बरोबर जाणार आहे. गाडी बीडमध्ये 12:30ला जाणार आहे. मग तुम्ही लक्षात असू द्या मित्रांनो, अहमदनगरहून निघलेली गाडी आपलं बीडमध्ये 12:30 वाजता जाणार आहे. या वेळेमध्ये आपण कोणी जर पाहण्यासाठी इच्छुक असाल तर नक्कीच तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी या. आणि त्यानंतर पुन्हा रेल्वे ही डेमो गाडी अहमदनगरहून बीडला आल्याच्या नंतर बीडला आलेली गाडी पुन्हा पुढे अहमदनगरला जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता हे रेल्वेचं काम करणारे व्यक्ती आहेत, हे डेमो चाचणी वगैरे करणारे. आता ही गाडी निघलेली आहे. आता ही गाडी आता जाणार. पुढं जे बीडकडं काम चालू आहे त्या बीडची पाहणी करण्यासाठी बीडकडं जाणाऱ्या ज्या मार्ग आहे त्या मार्गाची चाचणी आणि पाहणी आणि जे काही उर्वरित काम राहिलेलं आहे रेल्वेचं ते काम हे 17 तारखेपर्यंत आटपून ह्या ठिकाणी पूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. ही गाडी आता चालू झालेली आहे. ही गाडी चालू होऊन आता ही पुढे जाणार आहे. हे पहा, तुम्ही कामगार पाहू शकता. हे जे लागणारं मटेरियल आहे, लागणारं मटेरियल त्या गाडीमध्ये ते टाकत आहे.